जन्मस्थळ असलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यात अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजीराजे शाहू फुले आंबेडकर आहिल्या देवी भगवान बाबा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंदराव साहेब यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करून संगमनेरच्या पावनभूमीमध्ये शिवसेना पक्षाचे मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब यांचं स्वागत करतो आभारयात्रेच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच पदाधिकारी सर्व जिल्हाप्रमुख प्रमुख महायुतीचे असलेले सर्वांचंच व्यासपीठावरील मान्यवरांची माफी मागतो साहेबांना आपल्या सगळ्यांना ऐकायचं असल्यामुळं मी सर्वांचं नामुल्लेग्न करता सुरू करत आहे उपस्थित असलेल्या यात्रेच्या निमित्तानं सर्व मान्यवर आणि माझ्या संगमनेर तालुक्यातील मायबाप तमाम बंधू आणि भगिनींनो आज संगमनेरमध्ये चाळीस वर्षानंतर जे सत्तेचं परिवर्तन झालं त्याचे तुम्ही सर्व साक्षीदार आहात मागील कालावधीमध्ये हो आपल्याला आपल्या सर्वांचे नेते आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब असल ज्यांनी आपल्या जिल्ह्याचं पालकत्व घेतलं असे आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब जे नुकतेच लंडन येथे गेले आहे त्यांच्या फ्लाईटला डिले झाल्यामुळं साहेब आज कार्यक्रमाला येऊ शकले नाही परंतु साहेबांचा आशीर्वाद हा तुमच्या आमच्या सगळ्यांवर नेहमीच असतो आणि नेहमीच आहे साहेब मी गेल्या आठ महिन्यापासून संगमनेरमध्ये आमदार म्हणून काम करतो आहे तालुक्यामध्ये काम करताना सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा माझा विकासाचा जो आपण सांगता का टीका न करता विकासाच्या माध्यमातून आपण उत्तर दिलं पाहिजे आणि साहेब आज ही जमा झालेली येथे तमाम जी गर्दी दिसती हा जो जनतेचा महापौर आलाय हा साहेब माझ्याकडे कुठलीही कारखाना नाही कुठली शिक्षण संस्था नाही कुठला दूध संघ नाही परंतु ही जनता उत्स्फूर्त आली साहेब कारण या जनतेने चाळीस वर्ष भोगलं होतं चाळीस वर्ष या तालुक्यामध्ये दादागिरी दहशत आणि बगल बच्चनच्या माध्यमातून सुरू असलेलं शोषण मोठ्या प्रमाणात यांनी सहन केलं होतं साहेब आपला संगमनेर तालुका नेहमी दुष्काळी ठेवला गेला पाण्यापासून वंचित ठेवण्याचं प्राप या पूर्वीच्या केलं पाणी येणार नाही सांगितलं साहेब आपल्या आशीर्वादाने आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब असल सुजयदा विखे पाटील साहेब असेल यांच्या नेतृत्वाखाली आपण पाणी देऊन दाखवलं आज सुद्धा साहेब जलनायक म्हणून घेणारे या जनतेने त्यांना खलनायक म्हणून सिद्ध केलं आणि खरंच साहेब या लोकांना आतापर्यंत सत्तेचा माज आणि मस्ती आली होती पण ही माझ्या सामान्य जनतेने सगळी मस्ती उतरून टाकली यांची चार दिवसापूर्वी एका कीर्तनकाराच्या कार्यक्रमामध्ये यांच्या पिएंनी हल्ला केला साहेब सुरुवात तुम्ही केली व प्रत्युत्तर तर कुणीतरी देणार ते देणं आम्ही त्याचं समर्थन नाही करत परंतु त्यांनी सांगितलं महाराज आमदाराच्या पाया पडले परंतु ही पद्धत आहे वारकरी संप्रदायामध्ये पद्धत आहे वारकरी संप्रदायामध्ये पद्धत आहे माऊली माऊली म्हणून प्रत्येकजण प्रत्येकाच्या पाया पडत असतं आज या मंचावर उपस्थित राहून साहेब जसे हेलिपॅडवर आले तसं इथपर्यंत इपर्यंतचा प्रवास साहेब माझ्यासारख्या एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला तुम्ही असल राधाकृष्ण विखे पाटील असल या सा, तुम्ही दोघांनी साहेब मला संधी दिली आणि शब्द देतो या संधीचं सोनं केल्याशिवाय मी थांबणार नाही माझं विकासाचं ध्येय आहे आणि हा विकास करताना मी निवडून आल्यापासून सगळ्यांचे कामं केले तो बघितला नाही तो कुठल्या पक्षाचा आहे कोणाचा आहे परंतु दुर्दैवाने साहेब आत्ता काही लोक पुन्हा राजकारणात सक्रिय जनतेने नाकारल्यानंतर ना पुन्हा कम बॅक करण्यासाठी खोटे प्रकार सुरू माझ्या माझ्याविरुद्ध खोटे व्हिडिओ बनवणं खोटा नरेटिव्ह सेट करणं मोठ्या प्रमाणात सुरू आहे कधी कधी तो स्वतःचेच खोटे व्हिडिओ बनवता येते आणि स्वतःच व्हायरल करताय जनतेची सहानुभूती मिळवण्यासाठी परंतु आज या जनतेने त्यांना उत्तर दिलंय तुम्ही किती बी करा मस्ती तुम्हाला हा शिवसेनेचा वाघ शिंदे साहेबांचा सैनिक विखे पाटलांचा सैनिक पुरून उरल्याशिवाय राहणार नाही या चाळीस वर्षापासून असलेल्या या संगमनेर तालुक्यावर दुष्काळाचा शिक्का पुसण्याची सुरुवात झालेली आहे योगायोगाने जलसंपदा घातक विखे पाटलांकडे आहे त्यामुळे मला खात्री आहे आणि आपले नेते ज्यांनी मुख्यमंत्री असताना निळवंडे धरण्यासाठी भरघोस निधी एकनाथराव शिंदे साहेबांनी दिला हो मला होता मला आठवतं साहेब आपल्या माध्यमातून आपणही व विखे पाटलांनी आदरणीय मोदी साहेबांना निळवंडे धरणावर हो आणलं होतं आणि निळवंडे ज्यांनी फक्त आत्तापर्यंत प्रत्येक पंचवार्षिक निवडणुकीपुरतं काढलं त्यांना मोदी साहेबांनी आल्यानंतर चपराक दिली आणि दाखवून दिलं निळवंडे धरणसुद्धा महायुती सरकारच्या काळात झालंय काल रात्रीसुद्धा खोटे नाटे व्हिडिओ बनून व्हायरल करण्याचा प्रयत्न झाला विकासाच्या दृष्टीने साहेब आठ महिन्यामध्ये तुमच्याकडे दर मंगळवारी आल्यानंतर काही ना काही कागद घेऊन येतो काही ना काही मागणी करत असतो आपल्या शिवसेनेच्या सगळ्या मंत्र्यांकडे असल भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या मंत्र्यांकडे असल नेहमी पाठपुरावा करत असतो काही मंत्री महोदयसुद्धा मला प्रेमाने म्हणत्या अमोल अरे किती आम्हाला चळशील तू पण साहेब या माझ्या मायबाप जनतेने जे प्रेम माझ्यावर दिलं आहे हे मी शब्दात व्यक्त करू शकत नाही मला चाळीस वर्षापासून ही जी जनता नागवलेली आहे ही जी जनता विकासापासून वंचित आहे या जनतेला विकासाच्या प्रवाहावर आणण्याचं काम मला करायचं आहे जाती धर्माच्या नावावर ज्यांना राजकारण करायचं त्यांना करून द्या मला त्यांना सांगायचं आहे आम्ही वारकरी कुटुंबातील आहे माझी आई दरवर्षी पंढरपूरला जात असते जे नेते आहेत माझे एकनाथराव शिंदे साहेब हे प्रत्येक वर्षी वारकऱ्यांचा सन्मान करता पंढरपूरसारख्या ठिकाणी वारकऱ्यांना त्रास होऊ नये यासाठी प्रत्येक छोट्या आणि छोट्या गोष्टीची काळजी घेऊन त्यांनी आत्तापर्यंत काम केलं साहेब संगमनेर शहरामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून शास्त्रीचा प्रश्न प्रलंबित होता आज आपल्या माध्यमातून शास्त्रीचा प्रश्नसुद्धा मार्गी लागला आहे पन्नास टक्के संगमनेर शहरातील लोकांची शास्त्री माफ झाली एकूण मालमत्ताधारकांची संख्या वीस हजार चारशे सोळाच्या आसपास आहे साहेब आपल्याला विनंती करल नवीन आमदार आहे पहिल्यांदीच निवडून आलोय ते पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने साहेब मला खात्री आहे मी निवडून आलो त्यावेळेस तुम्ही मला जाईन केलं तुम्ही सांगितलं होतं विकासाचा मतदारसंघामध्ये काहीच कमी साहेब मला तीच तुमच्याकडून अपेक्षा आहे आज तुम्ही संगमनेर ते आलात आमचा संगमनेरचा नाशिक पुणे रेल्वेचा प्रश्न हस्तक्षेप केल्यास नाशिक पुणे रेल्वे मी यापूर्वी आपल्याला भेटलो होतो तेव्हा आपण सांगितलं होतं oh उद्योग मंत्र्यांबरोबर आपण बैठक लावतो साहेब या तालुक्यामध्ये कारखाना दूध संघ आणि स्वतःच्या शिक्षण संस्थेमध्ये पाच अंदा हजारावरील लोकांना ठेवून त्यांचं शोषण केलं जातं साहेब या तालुक्यात बेरोजगारांची संख्या मोठी आहे त्या तरुणांना रोजगार देण्यासाठी मला संगमधरमध्ये दे एम आय डी सी पाहिजे आणि मला खात्री आहे साहेब मला खात्री आहे ती एम आय डी सी तुम्ही मंजूर करशाल साहेब माझ्या तालुक्यामध्ये संगमनेरमध्ये महिलांच्या आणि बालकांच्या प्रश्नासाठी मला स्त्रीरोग आणि बालरोग रुग्णालय पाहिजे कॉटेज हॉस्पिटल येथे मला माझ्या लाडक्या बहिणींसाठी रुग्णालय पाहिजे साहेब आपण मुख्यमंत्री असताना संगमनेरला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आश्वारूढ पुतळ्यासाठी दोनशे स्क्वेअर फूट जागा दिली होती साहेब माझी विनंती आपल्याला मला तिथंच वाढीव जागा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं आश्वारूढ पुतळ्याचं स्मारक तिथं करायचंय त्यासाठी सुद्धा साहेब आपण निश्चित परिवहन मंत्री सुद्धा आपलेच आहे साहे सरनाईक साहेब त्यांना सूचना द्याल आणि त्याची मार्ग लागल त्याचप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा आपल्याला स्मारकासाठी जागा व निधीची गरज आहे तो सुद्धा आपण निश्चित देताल संगमनेर तालुक्यामध्ये पर्यटनाची मोठी संधी उपलब्ध आहे पर्यटक विकासाच्या माध्यमातून रोजगाराची निर्मिती होऊ शकते पेमगिरी येथे शहाजी महाराजांनी खरे हिंदू स्वराज्याची मूर्तवी रोवली होती आजपर्यंत साहेब पेमगिरीचा शहागड विकासापासून वंचित राहिला पेमगिरी या ठिकाणी मोठं वट वृक्ष आहे तो कितीतरी एकरामध्ये आहे त्याचा सुद्धा आपल्याला विकास करायचा आहे साहेब साहेब संगमनेर मध्ये जे संगमनेर सदन आहे म्हणलं जातं साहेब ही फक्त आणि फक्त ही आमची जनता हा आमचा व्यापारी हा आमचा उद्योजक असेल हा आमचा शेतकरी असेल हा स्वतःच्या हिमतीवर यांनी संगमनेर सुदृढ आहे आणि सदन आहे व्यापाऱ्यांमध्ये मधल्या काळात दहशत होती व्यापाऱ्यांना शब्द दिला हा सैनिक आहे हा सैनिक तुमच्या पाठीशी चोवीस तास उपलब्ध राहील कधीही सांगा कुठल्या व्यापाऱ्याचं संगमधर मध्ये शोषण होणार नाही खंडी करूनचा बंदोबस्त करू आपण जे खंडी घेताय त्यांना या माध्यमातून इशारा देतो यापुढे जर माझ्या मतदारसंघातील कुठल्या व्यापाऱ्याला खंडीच्या माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे आणि समोरच्या सांगतो तुम्ही जर या तालुक्यातील माझ्या कुठल्या छोट्या छोट्या महायुतीच्या कार्यकर्त्याच्या केसाला जरी धक्का लागला तर गाठ या अमोल खताळ बरोबर या एकनाथ शिंदे साहेब आदरणीय विखे पाटील साहेब व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असल आदरणीय अजितदादा पवार असल यांच्याबरोबर तुम्हाला गाठ आहे बाचा सांगतोय मी सत्ताधारी पक्षाचा आहे अरे बाबा सत्ताधारी पक्ष कोणाला म्हणता याची तुला जाणीव आहे का गेला फोटो काढला व्हायरल केला म्हणजे तू सत्ताधारी पक्षाचा होत नाही सत्ताधारी पक्षाचा व्हायला सत्ताधारी महायुती पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढावं लागते लोकसभेला आमचे खासदार लोखंडे साहेबांच्या विरोधात या मामा भाचांनी काम केलं मामा तर होताच विरोधात पण भाचानी विरोधात काम केलं आणि विधानसभा निवडणुकीमध्ये माझ्या विरोधात सुद्धा या सत्यजित तांबेनी काम केलं होतं त्यामुळं तो कुठल्या अधिकाऱ्यांनी सांगतो मी सत्तेत सत्ताधारी पक्षाचा आहे साहेब आपण सुद्धा या गोष्टीचा इथं तालुक्यातील आमच्या जनतेला सांगितलं पाहिजे महायुतीचा आमदार आणि महायुतीच्या जीवावर निवडून आणले परंतु ज्यांना त्याची जाण नसलेले त्यांना त्यांची जागा ही आमची जनतेने आज दाखवलेली आहे संगमनेर तालुका शेतीप्रधान तालुका आहे शेती इथं दूध दूछंग, संघ खाजगी दूध संघ असेल आमचे नवले साहेब असेल एस थोरात असल यांनी संगमनेर तालुक्याला खरी दुधाची क्रांती आणली राज हाऊस दूध संघाच्या माध्यमातून कशा प्रकारे शोषण चालतं आता एका शेतकऱ्यांनी मला ही चिठ्ठी दिली या चिठ्ठीमध्ये जावई कसा शेतकऱ्यांच्या पैशाच कशा प्रकारे पैसा कापून स्वतःच पोट भरायचं काम करतो ही ही जनता आणि या जनतेच्या आम्ही कागद घेतो साहेब साहेबांनी सुद्धा आता येतानी रॅलीमध्ये कमीत कमी शंभर लोकांचे निवेदन घेतले असेल प्रत्येक निवेदनाला जागेवरती अधिकाऱ्यांना सांगितलं डीवाय एस पी अडिशनल एस पी साहेबांना सांगितलं यामध्ये लक्ष द्या मित्रांनो आता संगमनेर तालुक्यामध्ये दहशत आहे का दहशत राहिली का कोणाची यापुढं दहशत कपून घ्यायची नाही भविष्यात मला खात्री आहे साहेब वारकऱ्यांबरोबर आहे टाळकऱ्यांबरोबर आहे लाडक्या शेतकऱ्यांबरोबर आहे लाडक्या बहिणींबरोबर आहे हो लाडक्या युवकांबरोबर आहे हो तुम्ही सगळ्यांना आज या निमित्ताने मी आव्हान करू इच्छितो आपल्याला येणाऱ्या जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल नगरपालिका असेल बघवा भडकवायचा का ज्याचा टांगा पलटी करायचं ना त्यामुळं सगळ्यांनी जी वज्रमुठ बांधलेली आहे ही वज्रमूठ आपल्याला पुढं घेऊन जायचे आहे शिंदे साहेब आपल्याकडे विकास खातं सुद्धा आहे नगरविकासच्या माध्यमातून शहरात आम्हाला निळवंड्याचं पाणी दिलं सांगतात शहराला परंतु पाणी ते शुद्ध मिळतं का त्यासाठी साहेब आपल्याला जलशुद्धीकरण केंद्राची गरज आहे आणि निश्चित मला खात्री आहे शिंदे साहेब आपल्याला ते जलशुद्धीकरण केंद्र देतील शहराच्या विकास होताना शहरामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहे पर्यावरण रस्ते असेल शहरातील रिंग रोड असेल अंतर्गत रस्ते असेल त्या माध्यमातून सुद्धा आपल्याला चांगलं काम करायचं आहे शिंदे साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर डी सी एम ज्यांना आपण म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन चोवीस तास जनतेच्या प्रश्न सोडवण्यासाठी उपलब्ध असा साहेबांच्या माध्यमातून साहेब अजून एक विनंती केला आपल्याला साहेब संगमनेर नगरपालिकेचा मागील दहा वर्षामध्ये जो काही भ्रष्टाचार झाला आहे तो भ्रष्टाचाराची चौकशी वडील पातळीवरती आपल्याला करावी लागेल साहेब त्यामध्ये कळल आता चार दिवसापूर्वी काही मोर्चे काढून सांगितलं आमदारांनी विकास करावा आमदार हा विकासच करतोय आज नाहीला आठ महिन्यात मी कधी टीका केली नाही आज मी बोलतोय कारण तुम्ही सुरुवात केली सुरुवात तुम्ही केल्यावर उत्तराला प्रत्युत्तर आम्हाला द्यावाच लागल साहेब आठ महिन्यामध्ये जो विकासाची घडजोड सुरू आहे यामुळं कुठेतरी व्यथित झालेले लोक राजकारणाचा पुनर्जीवनासाठी केविलवाणी धडपड करत आहे आणि त्या धडपडीच्या माध्यमातून विकास करा असा सल्ला देताय पण मला कोणाच्या सल्ल्याची गरज नाही मला सल्ला देण्यासाठी आमचे त्रिदेव आदरणीय फडणवीस साहेब आदरणीय शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा आणि आदरणीय विखे पाटील हे ज्यावेळेस मला सल्ला देतील आणि मला खात्री आहे ते मला सल्ला या त्यांनी यापूर्वीच सांगितलं आहे अमोल तुले या तालू आमी तुला या तालुक्यातील जनतेच्या विकासाचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही तुला पूर्ण ताकद देतोय छत्रपती शिवाजी महाराजांचा अस्वरूढ पुतळा सुद्धा साहेब तुम्हाला आणि विखे पाटलांच्या हस्तेच आम्ही लवकरच तो सुद्धा सुरू करूया परिवहन विभागाच्या माध्यमातून संगमने एक आरटीओ कार्यालयाची गरज आहे तो सुद्धा आम्हाला मिळावा अशी मी विनंती करतो पंढरपूर येथील वारकरी बांधवांना दिंडीच्या माध्यमातून साहेबांनी सुरुवात केली पंधरा हजार रुपये प्रत्येक वेळेस अनुदान देण्याची आत्ता लाडकी सून योजना साहेबांनी सुरू केली म्हणजे साहेब लाडकी बहीण लाडकी सून लाडके शेतकरी लाडके भाऊ सगळ्यांसाठी आपले साहेब शिंदे साहेब हे दैवत झालं आहे त्यामुळं माझी पुन्हा विनंती राहील आपल्याला कौशल्य विकास केंद्राची सुद्धा संगमनेरमध्ये गरज आहे आणि साहेब ते सुद्धा आपल्याला देतील सिडको महाडाच्या धर्तीवर आम्हाला आमची कतारवस्ती असेल संजय गांधी नगर असल ये ते सुद्धा सिडको महाडाच्या धर्तीवर जर त्या लोकांना आपण घर देऊ शकलो तर तो तोसुद्धा साहेब एक आम्हाला आनंद राहील गेल्या कित्येक वर्षापासून ही कि जनता वाट पाहत होती संगम मध्ये परिवर्तन व्हावा परिवर्तन व्हावा बरेच जण आज स्टेजवर आहेत त्यांनी निवडणुका लढल्या आणि प्रामाणिक प्रयत्न केला परंतु त्यामध्ये त्यांना दरवेळेस प्रयत्न करूनसुद्धा अपयश होत होतं परंतु त्या सगळ्यांच्या संघर्षामुळं आज हा दिवस हा सोनेरी दिवस आपल्या संगमनेरच्या दृष्टीने उगवला आणि सांगायला आनंद होईल आठ महिन्याच्या कालावधीमध्ये हो संग प्रत्येक विधानसभा असे अधिवेशनामध्ये प्रत्येक वेळेस आपल्या संगमनेर तालुक्यातील प्रत्येक प्रश्न मांडण्याचा प्रयत्न मी केला आहे अधिवेशनामध्ये पूर्ण वेळ हा तुमचा भाऊ तुमचा मुलगा उपस्थित राहिला आहे आणि उपस्थित राहून आपले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे हम यारो के यार के लिए है दिलदार हम यारो केर यार। के लिए है दिलदार हमसे मुकाबला न करना वरना वरणा घुमतो रहोगे दर बदर हमसे मुकाबला न कर वरना घूमते रहोगे गे दर बदर त्यामुळं हा शेर ज्यांच्यासाठी होता त्यांच्या घरापर्यंत त्यांना आवाज गेला असेल मला विश्वास आहे खात्री आहे आपल्याला जलसंपदा विभागाच्या माध्यमातून विखे पाटलांच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातील दुष्काळी पाण्याचा प्रश्न मिळतो आहे आणि आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून रोजगाराचा व पर्यटनाचा नगरविकासचे सगळे प्रश्न नक्की मिळतील याची मला खात्री आहे साहेबांना एक आत्ताच घडलेली एक घटनेचा अनुभव सांगतो आपल्याला आपल्या संगमनेरातील मेजर शहीद जवान घोडेकर यांची घटना मला आपल्या ज्ञानेश्वर करपेंनी सांगितली त्यावेळेस मी अधिवेशनात होतो मी तत्काळ विखे पाटलांना सांगितलं आणि आपल्या आदरणीय शिंदे साहेबांकडे गेलो साहेबांना म्हणलो साहेब अशी अशी घटना घडलेली आहे तिथं अडचण येतील साहेबांनी तत्काळ आय पीचे जे डायरेक्टर आहेत त्यांना फोन करून सांगितलं का तो माझ्या आमदाराच्या अमोलच्या आमदार मतदारसंघातील जवान आहे त्याची तत्काळ पूर्तता करून त्याला कुठली अडचण येणार नाही याची ये काळजी घ्या निवडणुकीच्या आधी मला खबऱ्या म्हणले गेले खबऱ्या निवडणुकीच्या आधी मला खबऱ्या म्हणून मिळवलं पण निवडणुकीचा निकाल ज्या दिवशी आला त्या दिवशी महाराष्ट्राच्या आणि देशाच्या सगळ्या माध्यमांचा मी खबर बनलो होतो आणि ते फक्त शक्य झालं तुमच्या सगळ्या मायबाप जनतेमुळं त्यांना दुःख आहे आजपर्यंत विकास झाला सांगता येते विकास झाला झाला विकास तुमच्या बहिणीचा झाला तुमच्या मेवण्याचा झाला तुमच्या भाच्याचा झाला तुमच्या जावयाचा झाला आणि आता खरा विकास आता खरा विकास जो सुरू झालाय हा माझ्या तमाम मायबाप जनतेचा जा झालाय त्यामुळे तुम्हाला दुःख आहे एक शेतकऱ्याचा मुलगा या तालुक्याचा आमदार झाला ही तुम्हाला शल्य ही तुमची खतखत आहे त्यामुळे तुम्ही मला कधी खबऱ्या म्हणा कधी खुळखु खेळणं म्हणा मला त्यावेळेस खेळणं म्हणून सांगितलं त्यावेळेस मी सांगितलं का या संगमनेरच्या जनतेनी तुमच्या हातात खुळकुळा दिलाय तो खुळखुळा वाजवत बसा आम्ही या जनतेचा विकास करतो आणि पुढं चालू राहतो मला आपल्या सगळ्यांकडून शब्द शिंदे साहेबांना शब्द द्यायचा आहे व आपल्या पालकमंत्री विखे साहेबांना शब्द द्यायचा आहे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्याला भगवा झेंडा संगमनेरमध्ये फडकून चाळीस वर्षाची हुकुमशाही जी छोटी मोठी चालू आहे तीसुद्धा आपल्याला नेस्ताबूत करायची आहे यापुढे ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा आपला भगवा आपल्याला भडकवायचा आहे साहेब तुम्ही मला व्य संगमनेरमध्ये आला या आमच्या मायबाप जनतेचे आभार मानण्यासाठी आला मी आपले सुद्धा खूप खूप आभारी आहे संगमनेर मध्ये उपस्थित राहिलेल्या सर्व समान शिवसेना थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मनसर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छता खाली लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्याऐंशी एकावन्न एक एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस